Hi traders, good morning. कसे आहात तुम्ही? एकदम बड्या मस्त मजेत राहिले पाहिजे यार. जीवनामध्ये मजा नाही आहे तर मग दुसरं काय आहे, बरोबर ना? आणि स्वागत आहे तुमचं आपल्या सर्वांच्या the trading house या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता करंटली मी बड्या एका मस्त शांत वातावरणामध्ये आलेलो आहे माझ्या शेताकडे. आणि इकडं मस्त एकदम चिल्ड वातावरण आहे यार, मस्त. आपल्याला एक आपल्या चॅनलवर आज ट्रेडिंग सायकोलॉजीबद्दल एक व्हिडिओ अपलोड करायचा होता. म्हणजे एक सांगायचं होतं मला की भाई ट्रेडिंग नेमकी मार्केटमध्ये सायकोलॉजी नेमकी कशी ठेवायला पाहिजे आपण, बरोबर ना? त्या सायकोलॉजीवर मला आता व्हिडिओ बनवायचा आहे, म्हणून जास्त मी पानछट न करता त्या व्हिडिओला सुरुवात करतो. आणि आजचा डे शेड्यूल आपला इथून चालू झालेला आहे. आता मॉर्निंगचे जवळजवळ 7 वाजलेले आहे. हे क्युरिओसिटी पाहिजे माणसामध्ये. मी बरोबर 7 वाजता इकडे आलो आणि आता करंटली शूट स्टार्ट करणार आहे. आणि आजच्या डेचा शेड्यूल काय असणार आहे, मी BTCमध्येच ट्रेड करणार आहे बिटकॉईनमध्ये. आणि बिटकॉईनमध्ये मी रिअल मनी यूज नाही करत, तर मी पेपर ट्रेड करेल आणि तुम्हाला दाखवेल लाईव्ह ट्रेड करून यार, मस्त एकदम भारी. हा चला मग. इकडे यार मस्त असा गहू पेरलेला आहे, तुम्ही बघू शकता इकडं. इकडचे काय माहीत नाही. इकडे यार मस्त काय म्हणतो याला, धान आहे इकडं. आणि हे इकडं मस्त निसर्गरम्य वातावरण आहे आपलं, एकदम सायलेंट वातावरण. तिकडं आमच्या गावचा तलाव आहे. इकडं मस्त एकदम शांत वातावरण आहे यार, कोणाचा नो डिस्टर्बन्स. आपल्याला जो ट्रेडिंग सायकलवर व्हिडिओ बनवायचा होता ना, त्या व्हिडिओसाठी एकदम प्रॉपर अशी आपण स्क्रिप्ट आणलेली आहे लिहून, आणि त्या स्क्रिप्टनुसार आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. तर चला मग आता बनवतो मी आणि तुम्हाला भेटतो नंतर दुपारच्या वेळेस. मी बिटकॉईन ट्रेड करेल तेव्हा तुम्हाला दाखवेल लाईव्ह ट्रेडिंग करून की कसं असते यार market, how market works. Okay चलो बाय बाय.
तुम्ही बघू शकता आजची तारीख 23 आणि 2 वाजून 19 मिनटं झालेली आहे. आणि आत्ता आपण इथं मार्केट वॉच करायला लागलो आहे. जस्ट थोड्या वेळा पहिलेच बसलो मी, 15 मिनटं पहिले. आणि इथं बघा मार्केट स्ट्रक्चर आपण हे ड्रॉ केलेलं आहे बघा. इथून एकदम प्रॉपर मार्केटनं एक ट्रायंगल पॅटर्न बनवला. ट्रायंगल पॅटर्नचं ब्रेकडाऊन दिलं. ब्रेकडाऊन दिल्यानंतर हे बघा ट्रेंड लाईन एकदम प्रॉपर अशी आली आहे. इथे एक रेजिस्टन्स घेतला आहे, इथे एक, इथे एक आणि इथेही रेजिस्टन्स घेतला आहे स्ट्रॉंग. आपण काय म्हटलं होतं, जेव्हा अशा कंडिशनमध्ये मार्केट राहते, जेव्हा असं ट्रेंड लाईनपाशी येऊन मार्केट कन्सोलिडेट करते, म्हणजे कन्सोलिडेशन केल्यानंतर ब्रेकआउट देतं. हा ब्रेकआउट एक सक्सेसफुल ब्रेकआउट म्हणून मानलं जाते. आपण इथं असं एक रिट्रेसमेंटची वाट पाहू शकतो. आता मार्केट असं गेलं, एक इथं असं थोडं रिट्रेसमेंट येऊन मार्केट असं जायला पाहिजे, तेव्हा आपण ट्रेड घेऊ शकतो इथे इतक्यात कुठेतरी ह्या लेवलमध्ये. ठीक आहे, तर बघूया आपण, जर आपल्याला ट्रेड भेटला तर मी बिंदास तुम्हाला सांगतो, अदरवाईज मी अपडेट देईलच तसं काय आहे तर.
आता मी तुम्हाला दाखवतो, जे मार्केट आहे इथे एक प्रॉपर ब्रेकआउट दिला आहे, बरोबर आहे. आपण काय म्हटलं होतं, रिट्रेसमेंटच्या वेट करू, बरोबर आहे. आपण इथं रिट्रेसमेंटच्या आपण आता एक 0.01 लॉट घेतला आहे. जर यानं प्रॉपर रिट्रेसमेंट दिलं ना, तर आपण रिट्रेसमेंट झाल्यावर एक अजून इथं 0.1 क्वांटिटी म्हणजे 0.1 लॉट ॲड करू अजून, ठीक आहे. याचा जो स्टॉप लॉस आहे हा स्विंग लो स्टॉप लॉस आहे, हा एक प्रॉपर स्विंग आहे, हा अजूनपर्यंत स्विंग बनलेला नाही आहे, पण हा लेवल आपला स्टॉप लॉस आहे आणि स्टॉप लॉस आपला $16चा आहे, $16चा स्टॉप लॉस आहे आणि $44चा टार्गेट आहे आपला, ठीक आहे. बघूया ट्रेडमध्ये काय होतं, तर मी तसं अपडेट देईनच मार्केट काय करते, काय मोमेंटम असेल मार्केटची ते. तर तुम्ही बघू शकता 2 वाजून 37 मिनिट झाले आहे आणि इथं मार्केट एकदम भारी चालू आहे, एकदम खतरनाक मस्त. खालून रिजेक्शन देऊन सपोर्ट घेऊन इथून बघा, हा इथं रेजिस्टन्स होता पहिला, हा रेजिस्टन्स कन्वर्ट इंटू सपोर्ट झाला आहे, बरोबर ना. म्हणजे हा एरिया अगोदर रेजिस्टन्स होता ना, आता हा सपोर्ट झाला आहे, राईट. हा सपोर्ट म्हणून एकदम मार्केटने इथं सपोर्ट घेतला आहे आणि मार्केट एकदम वरती गेलं आहे, भारी एकदम. हा आपला ह्या लेवलला टार्गेट ऑटोमॅटिकली बुक होईल आणि स्टॉप लॉस पण ऑटोमॅटिकली बुक होईल. हा जो आपला स्टॉप लॉस आहे ना, हा स्टॉप लॉस आहे ना आपला, हा स्टॉप लॉस आपण नाही का आपल्या कॉस्ट टू कॉस्ट जागेवर आणून देऊ, म्हणजे आपल्याला नो लॉस होईल. इथे ठेवू आपला स्टॉप लॉस, म्हणजे आपल्याला लॉस बी झाला ना, लॉस तर होणारच नाही, उलट आपल्याला $5पर्यंत प्रॉफिट होईल जर मार्केटनं आपला स्टॉप लॉस हिट करायला आला तर. बघा एवढं भारी गेलं आहे मार्केट, बघू अजून समोर काय होतं तर. येऊ ना बात, बघा आता काय झक्काच उडलं मार्केट, खतरनाक एकदम मस्त. बघा आपल्या टार्गेटच्या दिशेने चालला आहे मार्केट, टार्गेटच्या दिशेने. काय आपण काय प्रेडिक्ट केलं भाई, आपला स्टॉप लॉस फक्त लावून आहे, बाकी काही लावून नाही. आपण बिंदास्त बसून आहोत. आपला मार्केटनं हा LCL बी गेला ना तरी आपल्या खिशातून काही जाणार नाही, फक्त $10 आपल्याला भेटून जाणार आहे उलट, बरोबर ना. चला बघू अजून काय काय होते समोर. तर एकदम मस्त चालू आहे, बघू शकता तुम्ही, एकदम भारी चालू आहे हा ट्रेड. आता बघा यार, एकदम टार्गेटच्या नियरच आला आहे मार्केट आपला. जो बिटकॉइन आहे तो एकदम आपला जो टार्गेट हा आहे इथं, हा टार्गेटच्या जवळ मार्केट आला आहे. मला असं वाटतं की हा एक दोन कॅन्डल्समध्ये आपला टार्गेट होऊन जाईल असं वाटून राहिलं आपल्याला. तुम्ही बघू शकता आता मार्केटनं पुरा उडवला आहे भाई, उडवत आहे मार्केट, उडवून राहिला, बरोबर आहे ना. आणि आपला टार्गेट पण इथं बुक झालेला आहे.
आणि इथं आपण पेन आपला डन केलेला आहे. ऑटोमॅटिक ट्रेड क्लोज झालेला आहे. तुम्ही बघू शकता, हे ब्ल्यू दिसत आहे, हे ब्ल्यू म्हणजे बाईंगचा सिम्बॉल आहे आणि हे जे रेड दिसत आहे हा सेलचा सिम्बॉल आहे. इथे ह्या कॅन्डलमध्ये सेल झालेला आहे आपला ट्रेड. आपण एक्झॅक्ट इथे एक्झिट केलं होतं, बरोबर आहे. इथे एक्झिट करण्याच्या मागचं कारण म्हणजे 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये, आज 5 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये गेल्यानंतर बघा, आता तुम्हाला दाखवतो मी, हा जो एरिया आहे ना, इथून मार्केटनं प्रिव्हियस एक बहुत खतरनाक सपोर्ट रेजिस्टन्स घेतला होता, बरोबर आहे. ह्या लेवलला आपण एक्झिट केलो. ओके, बाकी याच्या मागचं काही लॉजिक नाही दुसरं. तर आता आजचं झालं आहे आपलं इथं आणि डन फॉर डे. तर तुम्ही बघू शकता, आपण लाईव्हमध्ये प्रॉफिट बुक केला आहे लाईव्हमध्ये, बरोबर आहे ना. लाईव्हमध्ये आपण ट्रेड करून दाखवलेला आहे आणि तो ट्रेड एकदम प्रॉपर होता. आपल्याला जर मार्केटमध्ये पैसा कमवायचा तर तुम्हाला दाखवलं मी मग अशी सायकोलॉजी काय असते ते सायकोलॉजी. आपण एकच ट्रेड घेतला पण क्वालिटी ट्रेड घेतला, बरोबर आहे ना. त्या क्वालिटी ट्रेडवर आपण एकदम पेशन्सली बसून राहिलो आत्तापर्यंत. आता करंटली मार्केट व्यवस्थितच चालू आहे बढिया आणि आपण एक्झॅक्ट एकदम राईट प्राईजला एंटर होतो आणि राईट प्राईजला एक्झिट होतो. ते एक बहुत चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही पण हे शिकू शकता. मी तुम्हाला हळूहळू ते व्हिडिओजच्या माध्यमातून सांगतच आहो. चला मग आता आजच्या आपला डन फॉर the day झाला आहे. आज संडे आहे, बड्या एन्जॉय करा मस्त एकदम भारी. आणि चला बाय बाय. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, फॉलो करा आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका भाई. काय मी कुठं चुकत आहो, काय मिस्टेक तर नाही करताव ना, ते सर्व मला कमेंट्समध्ये सांगा. मी त्याच्यामधून काहीतरी सुधारायचा प्रयत्न करेल. Thank you so much for watching.